हाय यूट्यूब फॅमिली, तुम्ही सगळे कसे बरे आहेत ना? मी पण बरे आहे. आज तुम्हाला एक दुसरी व्हिडिओ घेऊन आलो, valachi bhaji. वाल मी हा राज काल संध्याकाळी एक करून ठेवलेले, म्हणजे एक रात्रीभर त्याला बांधून ठेवले, म्हणजे सकाळी टाकलेले, संध्याकाळी बांधून ठेवलं आहे. आता बघा याचा कशी त्याचा मोड आलाय. आता असे मोड आला ना तेच भाजी चांगले असतात. आता आपण याला काय करू, ही भाजी लय आता पाऊस येईल ना, ही भाजी सगळी मराठी लोकांचा महाराष्ट्रांचा भाजी जास्ती भाजी खातात. आता मी याला काय करणार, 10 मिनिट त्याला पाणीमध्ये भिजून ठेवणार आणि ते ह्या साला काढायच्या, भिजून ठेवून साला काढायचा. आता बघा मी भिजून ठेवलेला आहे. आता याला साला कशी काढायचा त्या तुम्हाला दाखवतोय. फक्त सकाळी भिजून ठेवला का संध्याकाळपर्यंत चांगले भिजला ना, कुठली कपडामध्ये रुमालमध्ये बांधून ठेवायचा आणि त्याला ठेवून द्यायचा की रातभर. आम्ही काल सकाळी भिजवला होता, संध्याकाळी बांधून ठेवले आणि बघा रात्रीपासून कशी मोड आलाय. आणि ह्या भाजी एवढा टेस्टी असतात, ह्या रसा पण बनतात आणि सुकी भाजी पण बनतात, भाकरी चपाती कशी पण खाऊ शकतो, भाताशी. आता मी 10 मिनिट भिजून ठेवलेलं होता. आता मी एक ताट घेतलाय आणि हे बघा फक्त अशी हलवा अशी डाबवला ना अशीच ते सला काढून येते. जेवढा टाइम तुम्ही भिजून ठेवणार आहे तेवढा टाइममध्ये ते निघून जाईल. हा बघा 10 मिनिटांनी एवढा निघतोय. अजून थोडा जास्ती टाइम ठेवला ना, फक्त ते बांधून ठेवतोय, त्याच्यातून काढून भिजून ठेवायचा आणि ते साला पटकन निघतोय. हा बघा अशी साला काढायचा आणि त्याच्यानंतर भाजी करायचा. आता कशी सिंपल आहे ना, माणूस टेन्शन आहे त्या भाजी कशी करायचा. ही भाजी एवढं भारी असतात, याच्यामध्ये वांगा, बटाटा, परत दुधी ह्या सगळं टाकू शकतो आणि भाजी लई टेस्टी होतात. आता आम्ही ह्या सगळा काढून घेऊ, तुम्ही बघत राहा आणि नंतर भाजी करून दाखवू. किती भारी वाटतंय ना. आता सगळं ताटामध्ये घेतलाय, मला आता पटापट हे करते. म्हणजे काय करायचं, कुठे टीव्ही बघत असेल काय करत असेल ह्या घेऊन बसायचं तर पटकन साला निघतात. अशी नाही कुठे काय करायचं नाही, आधी साफ करून ठेवला ना पटकन भाजी घालताना काय वाटत नाही. आता मी सगळा साफ करून तुम्हाला दाखवू.
आता तुम्ही बघू शकता मी हा साफ करून घेतलाय, एवढा साला निघाला. हे आता टाकून देणार मी. अर्धे साला अर्धे हे झालंय. आता मी सगळा टाकून दिलाय. आता हे एवढं माझे साफ करून बघा किती भारी दिसतंय ना. आता हे साफ करून ठेवला, नंतर याला भाजी करायचं आहे. आणि हा बघू शकतो तुम्ही एवढा माझी सिलका निघाला, म्हणजे काढून टाकले मी एवढाच. जे असेला सलका नाही खायचं असतात ही काढायला लागतात. आणि जो अशी डायरेक्ट शिजून ते दुसरी भाजी करतात तेव्हा सिलका खाऊ शकतो. आणि अशी मोड आला ना, अशी मोड आला ना तर सिलका काढायचं असतात. आता नंतर भाजी करून तुम्हाला दाखवते मी. आता साला काढून ठेवले, बघू शकते एवढा म्हणजे आता काहीच नाही राहिला त्याच्यामध्ये. आता भाजी साफ करून घेतलेला, आता वाल आपण बांधून दाखवू. गॅस पेटून ठेवलेले मी, कढाई तापलेले आहे, तेल टाकलं मी. आता आपण तेल टाकल्यावर थोडासा जिरा टाकलाय, थोडंसं हिंग आणि बारीक चिरलेला कांदा आणि ताजा कढीपत्ता. आता त्याला चांगले मी पूर्ण चांगली फ्राय करून घेऊ. कांदा बघा फ्राय झालेला आहे. आता एक वाटण तयारी करू मी. आता ही आला लसूण मी खलबत्तामध्ये ठेचून घेतला, त्याच्यामध्ये मीठ टाकणार, त्याच्यामध्ये हळद टाकणार, त्याच्यात तिखट टाकणार, त्याच्यामध्ये जिरे पावडर, त्याच्यात धना पावडर, धना पावडर थोडंसं जास्ती आणि थोडंसं गरम मसाला. आता पण याच्यामध्ये थोडासा पाणी टाकणार आणि ही मसाला मी टाकून देणार. हे पाणी टाकायचं मतलब काय, वाटण जळणार नाही. आणि बघा वाटण नाही करणार मी, हा अशीच बनवून घेणार. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता बघा कांदा चांगली फ्राय झाली आहे ना, त्याच्यात खुशबू जास्ती सुटतात. कांदा कच्चा राहिला ना, भाजीला चव नसतात. आणि आता हे टाकलं ना, बघा किती मस्त आहे ना. आणि त्याच्यात मी काय करणार, बारीक चिरलेला आहे एक टोमॅटो आणि अशी चवसाठी थोडंसं 2 मिरची मी तोडून टाकले, ह्या तिखट नसतात. आता मी याला ढाकण लावून 2 मिनिट शिजून घेणार, म्हणजे परफेक्ट वाटण टोमॅटो पण शिजून जाईल आणि चांगली वाटण पूर्ण येऊन जाईल. 2 मिनिट झालेले आहे, बघू शकता पूर्ण तेल साईडला पूर्ण सुटलाय. अशी माणूस वाटण करतात ना खोबरं टाकून काय गरम मसाला ते टाकायचं काय गरज नाही. अशी बनवून तुम्ही करून बघा, नंतर माहीत पडेल. अशी टेस्टी जास्ती असतात. कलर बघा एवढा भारी, मी कलरचा तिखट पण नाही टाकले. तो थोडं पाणी टाकला ना तर वाटण जळत नाही. आणि बघा तेल कशी सारी साईडला आणि कढाईला अजिबात चिपकला नाही. तुम्हाला थोडासा नजदीक आणून दाखवतोय बघा, मटण सारख्या गिरव झाले माझे. आणि आता मी त्याच्यात ऍड करणार ते मी वाल साफ करून ठेवलं, याला valachi bhaji बोलतात, ते साफ करून ठेवले, तेच मी आता याच्यात टाकणार. आता त्याला मी चांगले मिक्स करून घेणार, म्हणजे एकजीव करणार त्याला बघा. आणि याच्यामध्ये अजून एक काय ऍड करणार, मी याच्यात सगळं काय टाकू शकतो भाजी. मी वांगा आणलेली, एक वांगा टाकते आणि एक बारीकसे बटाटा ते पण त्याच्याबरोबर करणार. आता ही पूर्ण अशीच 2 मिनिट मी त्याला पूर्ण एकजीव करून घेणार आणि त्याला 2 मिनिट ढाकण लावणार. आता 2 मिनिट ढाकण लावणार, नंतर पाणी टाकणार. आता 2 मिनिट झालेले आहे, बघू शकतो भाजी 50% झालेली आहे. तो अंगावरचा जो पाणी आता एवढा खुशबू सुटला काय सांगू. आणि ह्या भाजी सगळ्यांना आवडतात, पोटासाठी लई चांगली आहे. भाकरीशी, चपातीशी, भाताशी कशी पण खाऊ शकतो. हे बाजारात भेटतात, अशी काहीतरी 30-40 रुपये पाव किलो घेतात.
आता मी त्याला मला पाणी पाहिजे, एक गिलास मी पाणी टाकून देणार. आणि हे पाणी मी जास्त नाही ठेवणार, लपथपी करणार. मला मला चपातीशी पोरांना द्यायचे. आणि आता ही 5 मिनिट फुल गॅस फास्ट करून त्याला शिजून घेणार. आता बघू शकतो 5 मिनिट झालेलं आहे. माझी भाजी फायनली झालेलं आहे. हा बघा पूर्ण शिजलाय, बटाटा पण शिजलाय, वांगा पण शिजलाय आणि लपथपी, जास्ती रसा नाही काय नाही. आता आपण काय करू, भाजी झालेली आहे पूर्ण, शिजलं पण मस्त अशी दाखवलं. बघा गरम आहे, शिजलाय. आता मी ह्याला बारीक चिरलेला कोथिंबीर टाकून देणार, त्याच्याने अजून चव चांगले येणार. आणि एवढा भारी झाले ना काय सांगू, तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा भाजी, या valachi bhaji. आणि अशी नक्की तुम्ही बनवून बघा. आणि माझी valachi bhaji कशी झाली तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता तुम्ही बघू शकतो, हा बघा कशी बनवलाय. आता ही भाकरी नाही तर चपाती ह्याच्या बरोबर बनवून देणार. आता तुम्हाला माझी भाजी आवडला असेल तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बाय यूट्यूब फॅमिली माझी व्हिडिओ शेअर करा. प्लीज प्लीज माझी व्हिडिओ शेअर करा. तुमच्याकडनं एवढा अपेक्षा आहे. एकाने एक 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 शेअर केला ना सगळे लई काही पुढे जातात. तर तुमच्याकडे एवढा माझ्या अपेक्षा राहिला, माझी व्हिडिओ शेअर करा. मी लई मेहनत करून मी व्हिडिओ करायला येते, कामावर पण जाते आणि जेव्हा मला टाइम भेटत तेव्हा मी व्हिडिओ करून सोडतात. आता बघा कशी झाली भाजी, तुम्ही एकदा नक्की करून खाऊन बघा. बाय यूट्यूब फॅमिली, अशी व्हिडिओ घेऊन दुसरी दिवस येणार तुमचे समोर. तब तक के लिए बाय.